आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहाद्यात राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. महायुतीचे घटक पक्ष भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र लढणार का, हा प्रश्न सध्या शहरातील राजकीय वर्तुळात तसेच सामान्य नागरिकांमध्ये चर्चेचा मुख्य विषय ठरलाय. शहरात मागील काही महिन्यांपासून तीनही पक्षांनी आपापली ताकद वाढवण्यावर भर दिलाय. भाजपने संघटनात्मक पातळीवर मोठे कार्यक्रम घेतले असून तरुण कार्यकर्त्यांचा ओघ वाढत आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदेगट स्थानिक स्तरावर माजी नगरसेवक आणि जुन्या कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून तयारीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने देखील स्वतंत्र बैठकांचे सत्र सुरू केले असून स्वबळावर लढाईची तयारी असे सूर कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहेत. राज्यस्तरावर नेते महायुती एकत्र लढेल असं सांगत असले तरी शहाद्यातील स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये त्याबाबत संभ्रम आहे. काही नेत्यांनी शहाद्यासारख्या लहान नगरपालिकेत युती शक्य नाही, कारण प्रत्येक पक्ष आपली ताकद आजमावू इच्छितो असे मत स्पष्ट केले आहे. शहरातील चहाच्या टपरीपासून बाजारपेठेपर्यंत यावेळी कोण कुणासोबत ही चर्चा रंगली आहे. काही नागरिक म्हणतात राज्यात सरकार एकत्र आहे, पण नगरपातळीवर भांडणं का? तर काहींचं मत आहे की तिघे मिळून लढले तर शहाद्यात बदल घडू शकेल. सोशल मीडियावर देखील शहादा महायुती हा हॅशटॅग फिरताना दिसतोय. शहादा नगरपालिकेत गेल्या काही निवडणुकांमध्ये स्थानिक नेत्यांचे वैयक्तिक प्रभाव निर्णायक ठरले आहेत. त्यामुळे यावेळीही कोणत्या गटाने कोणासोबत युती केली यापेक्षा स्थानिक चेहरे आणि विश्वासार्ह उमेदवार हा घटक जास्त महत्त्वाचा ठरणार असल्याचे जाणकार सांगतात. महायुती एकत्र येण्याबाबत अजून अधिकृत घोषणा नाही, मात्र शहाद्यात या विषयावर जनतेत उत्सुकता, कार्यकर्त्यांमध्ये तणाव आणि विरोधकांमध्ये गणितं मांडण्याची लगबग दिसत आहे. पुढील काही आठवड्यात होणाऱ्या पक्षांच्या बैठकांवर शहाद्यातील राजकीय समीकरणांची दिशा निश्चित होणार आहे.